उन्हाळ्याच्या दिवसामध्ये शेणखत हे पूर्णपणे कुजणं फार आवश्यक आहे. जर हे शेणखत पूर्णपणे नाही कुजलं तर काय करतं, हे ज्यावेळेस जमिनीत जातं त्यावेळेस जमिनीमधला नायट्रोजन स्वतः घेतं याच्यामधले जीवाणू आणि झाडाला कमी फायदा भेटतो. आपले जुनं लोक म्हणायचे की आज जर मी शेणखत टाकलं तर 1-2 वर्षांना फायदा होतो, त्याचं कारण ते होतं. पण आज विज्ञान एवढं पुढे गेलं आहे शेतकरी मित्रांनो की आपण डिकॉम्पोमॅक्स हे औषध वापरून जर याच्यावर आपण ट्रीटमेंट केली तर शेणखताचा अतिशय चांगल्या पद्धतीमध्ये रिझल्ट येतो. विशेष म्हणजे या शेणखतामध्ये जी काही वाईट बुरशी आहे, वाईट जसं की याच्यामध्ये टर्माइट आहे, नंतर आपला व्हाईट ग्रब आहे, सॉईल बॉर्न अनेक रोग आणि कीड आहेत, याच्यावर सुद्धा नियंत्रण भेटतं. आपण जर हा बघा हे सोनं आहे, पण ह्या सोन्याला आपल्याला थोडं जरा व्यवस्थितरित्या चकाकी देणं गरजेचं आहे. त्यामुळं जर ही चकाकी भेटली तर ह्याचा पिकाला अनेक पटीमध्ये फायदा आहे. अहो, गल्फ कंट्री आपल्या शेणाला घेऊन अनेक पद्धतीमध्ये खतं बनवत आहे, औषधं बनवत आहे, पण आपल्या देशातलं शेणखत केवळ आपल्या चुकीच्या पद्धतीच्या स्टोरेजमुळं आपण जे या पद्धतीमध्ये ठेवतो यामुळं याची व्हॅल्यू फार कमी होत आहे. हे आपल्याला याचं विज्ञान जर समजलं तर याच्यासारखं सोनं कोणतं नाही. धन्यवाद.